बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक प्राचार्य शिवाजीराव बागल लिखित कादंबरी संघर्ष, प्रकरण 13वे. आता अधिकारीच मिंदा आहे म्हटल्यावर आपलं काय चालायचं, म्हणून परवा सोपानानं गप गुमान कृषी केंद्राच्या पुढं मजबुरीनं हात टेकलं. अक्कल असून चालत नाही. सरकार मिंद, मंत्री मिंद, दुकानदार, व्यापारी, उद्योगपती, संधी साधू या सगळ्यामुळं गरीब शेतकऱ्याचं वांद झालंय. आपल्यात एकी नाही, त्याचा गैरफायदा घेत्या ती. नामा तावा तावानं बोलत होता. विहिरीवरचं इंजान इकावं, 10,000ला घेतलं होतं, बघावं कुणी विकत घेतंय काय. नानानं इंजिनाला पैसे दिलं होतं, त्याला 6 महिन्यानं परत करतो म्हणलं होतं, पण कशात काय आणि फाटक्यात पाय. आता त्याला कुठल्या तोंडानं सांगावं पैसे परत द्यायला, लांबड पडतीया. म्हणून आता उसाला भेसळ डोस देऊन बांधणी करायला पाहिजे. प्रभू फिटरला इंजन विकायचं आहे, कोण इंजन विकत घेतंय काय बघ म्हणून सांगावं. प्रभू फिटर इंजनातला बिघाड काढायचा एक नंबरचा फिटर आहे, त्यामुळं त्याच्यावर विश्वास ठेवून लोक जुन्या इंजनाचा व्यवहार करायचे. प्रभू मिस्त्री, इंजन विकायचं आहे, एखादं रोखीचं गिराईक बघा, जमवून देऊ, घेतलेल्या रकमेला गेलं तरी चालेल, तुका म्हणाला. इलेक्ट्रिक मोटार आल्यापासून इंजन धूळ खात पडल्या ती. डिझेल घालून इंजन चालवायला कुणाला एवढा गुदू आलाय? इंजन विकायचं असेल तर एवढं तेवढं म्हणून चालणार नाही. घेणाऱ्या माणसाला किती गरज आहे त्यावर अवलंबून असतं या. हल्ली घेणारा माणूस नव्या गोष्टीचा विचार करतोय, जुन्या गोष्टीला कोणी हात घालत नाही. जुनं ते जुनं खर्चानं पार आंबवून सोडतंय, म्हणून जुनं इंजन घ्यायला कोण धजत नाही. तरी पण बघतो, पण माझं 5% कमिशन असते बरं का. घेणाऱ्याकडून 5%, देणाऱ्याकडून 5%. विश्वासानं सांगून घेतो. अहो, आपल्या शब्दावर विश्वास ठेवून व्यवहार होतोय. गिराईक बघू का? प्रभू फिटर म्हणाला. बघ बघ, पण 10,000ला पुढं व्हायला नको, तुका म्हणाला.
तुका दादा, माणूस हगायला बसला तर दोन पावलं मागं पुढं सरतोय, तसं व्यवहाराला बसलं म्हणजे 1000-500 कमी जास्त होत्यालच की. तुमच्या मनाची तयारी असली तर बघा, उद्याच गिराईक आणतो, प्रभू म्हणाला. प्रभूला वाटत होतं तेवढंच आपल्याला कमिशन मिळेल. तुकादादाच्या विहिरीवरचं जुनं मड बाजूला होईल. नवं आल्यावर माणसाला जुन्याची किंमत वाटत नाही. तुकाला इंजन विकून उसाला खताचा डोस द्यायचा होता. वर खताची मात्रा द्यायची होती. महिनाभर लांबून चालणार नव्हतं, नाहीतर ऊस बांधणी करताना ऊसाच्या कांड्या मोडत्याल्या. या सर्व गोष्टींचा विचार करून तुका म्हणाला, प्रभू तुला कसं देऊ वाटतंय तसं दे, पण रोख पैसे देणाऱ्याला द्यायचं एवढं ध्यानात ठेव. 2 दिवसानं इंजान विकलं. 10,000चं इंजान 8,000ला विकलं. 2,000 रुपये कमी आलं. शिवाय प्रभू फिटरनं 400 रुपये कमिशन घेतलं. 7-7.5 हजारात खत किती आणायचं आणि उसाला किती घालायचं? खताशिवाय उसाचं पीक जोमात येणार नाही. दुकानदाराकडून खतं विकत आणली. आठवड्याच्या आत उसाची बांधणी केली. तुका थोडा निवांत झाला. माळवं विकून 4 पैसे यायचं. कधी 4 पैसे दर वाढून मिळायचा, तर कधी कधी बाजारात माळवं जास्त यायचं. तवा फुका पासरी द्यावं लागायचं. नुसते हातातोंडाशी गाठ पडायची. तुकाला तेवढीच मिळकत होती. तुटपुंज्या मिळकतीवर घर प्रपंच चालवावा लागत होता. तुकाची बायको सखू हळहळायची. एवढं कष्ट करून पण हाय हाय नाय नाय चाललंय. पोरग शाळेला जातंय, अंगावर घालायला दुसरा सदरा नाही. शाळेतली पोरं नावं ठेवत्या ती, धड दप्तर नाही. लेकरात लेकरं खेळताना राजा हिरमुसून बसतोय. तो काय आता नेमता हाय होई, चांगला जाणता झालाय. 4 पोरा पोरीत आपल्याला कोणी बरोबर न वागवत नाही का, तर आमची परिस्थिती बेकार. पैसा हाय तर सगळं हाय, पैसा नाही तर काय नाही. साधी पोरांची हौस मौज पुरवू शकत नाही. करायचं आणि दुसऱ्याच्या मड्यावर घालायचं. गळ्यात घालायला सोन्याचा फुटका मनी पण नाही. शेतकरी जन्माचा भोगच म्हणायचं, दुसरं काय. मनात योजतो एक आणि होतं एक. कष्टानं आंबलेली सखू मनाशी विचार करायची.
अव तुम्ही पुण्याला जावा, नानासाहेबला भेटा, सुभान भाऊजीला भेटा, दोघाला पण ठीक ठीक करून भुईमुगाच्या शेंगा घेऊन जावा. घरचा ऊस हाय, ऊसाचं कांडकं करून न्या, पिशवी भरून बोरं न्या, रानातला वानवळा हाय, पोरं बाळं खात्याली, त्याला पण बरं वाटेल. नाहीतर दादा 10,000 घेऊन गेलाय, तिकडंच हेला गुंडाळून बसला म्हणत्याली. तुमचं 10,000 बुडवत नाही म्हणा, ऊस कारखान्याला गेला म्हणजे पहिल्या बिलात देऊन टाकतो म्हणा. व्यवहारानं वागलं पाहिजे, ज्याचं त्याला परत केलं पाहिजे. उगा आपल्या डोसक्यावर कुणाच्या उपकाराचं वजन नको. सखूचा तगादा लक्षात घेऊन एके दिवशी तुका यरवाळी गाडीला बसला. नानाकडे गेला. तुकादादाला बघून यव्वा हराकली. तुकादादाच्या डोक्यावरचं वजं हलकं केलं. शेंगा ऊस घरच्या शेतातलं काय म्हणत आश्चर्यानं कौतुक केलं. इतकं कशाला आणायचं, खायला कोण आम्ही दोघंच आहे की. यव्वा तुकाला चहा देत म्हणाली, तुम्ही दोघं खावा, एक ठिक शेंगा आणि ऊसाचं कांडकं सुबांच्या घरी पण देऊ. तुका म्हणाला, दादा तू सुबान्याकडे जा, मी येणार नाही. माणूस घाणी माणसं आहे ती, आपली असली म्हणून काय झालं, साधी ओळख देत नाही ती, मग साधी विचारपूस तर लांबच राहिली. नाना म्हणाला. नाना बेवडा होता, पण त्याच्या ओटात एक पोटात एक असं कधी नसायचं. बेधडक जे आहे ते स्पष्ट बोलायचा. त्याच्या मनात कधी रागलोभ नव्हता. नाना वागायला फटकं, बोलायला फटकं, पण मनात कधी आडी नसायची. हे अनुभवानं तुकाला माहीत होतं. त्यो कसा का असेना, आपला माया जाळा आहे, आपलीच भावभावंड आहेत, त्याची लेकरं बाळं आहेत. जावावं, भेटावं, चार शब्द बोलून माघारी फिरावं. जाण्या अगोदर नानाला पैसे जरा उशिरा दिलं तरी चालेल काय म्हणून विचारावं, असा मनाशी विचार करीत तुका म्हणाला, नाना इंजान इकले आणि विहिरीवर मोटार बसवली. भुईमुगाचं पैसं आलतं, पण उसाला 10-26-26 आणि 18-46 या रासायनिक खतांना गेलं. ऊस बांधून घेतला. ऊस कारखान्याला गेला म्हणजे पहिल्या बिलाला तुझं 10,000 परत देतो, नाहीतर तू म्हणशील दादा बोलल्याप्रमाणे वागला नाही. म्हणून तुका शून्यात नजर लावून बोलत होता. पैसा काय कवा पण मिळेल, पण या पैशामुळेच तुटलेला भाऊ जुटला बघा, म्हणत यव्वा आनंदानं हसत होती. यव्वा एक सामान्य बाई, पण तिच्या बोलण्यात किती आपुलकी होती हे तुकाला यव्वाच्या बोलण्यावरनं उमगत होतं.
तुका सुभानच्या हाऊसिंग सोसायटीत पोहोचला. दरवाजावरची बेल वाजवली. बेल वाजवता सुभानरावानं दरवाजा उघडला आणि लटकं हसत म्हणाला, दादा काय गरज होती एवढं ओझं घेऊन येण्याची? सुभाना म्हणाला, पोरं बाळं खात्याली म्हणून घेऊन आलोय. तुका म्हणाला. तुकानं डोक्यावरचं ओझं खाली उतरवलं. फ्लॅटचा जिना चढून तुका घाम्या घूम झाला होता. तो धोतराच्या सोग्यानं घाम पुसत होता. सुभाननं तुकाला पाणी दिलं. सुभानला अपराध्यासारखं वाटत होतं. आपण दादाला 5-10 हजार देऊ शकलो नाही. आपण आपल्याच विश्वात गुरफटत गेलो. परंतु दादा मात्र आपल्या माईच्या रक्ताच्या नात्याची वीण घट्ट करीत होता. अडाणी माणसं आपलेपणा सोडत नाहीत. शहरी माणसांना परार्थ भाव कळत नाही. अडाणी शेतकरी माणूस आपल्या ताटातला, आपल्या घासातला घास दुसऱ्याला दिल्याशिवाय राहत नाही. शहरी आणि ग्रामीण संस्कृतीत भलतीच दरी निर्माण होत आहे. आम्ही शहरी माणसं कोत्या मनानं जगतो आहोत. अंतर्मन कळून देखील स्वला जपत माणुसकीचं नातं विसरत चाललो आहोत. हे विचार सुभानला आतल्या आत डिवचत होते. पण घरच्या महामाईचा उग्र चेहरा बघितला की सुभानराव बिचकत होता. वाघिणीच्या पुढं सुभानरावांचं अस्वल होत होतं. खायाचं न लोळायचं एवढंच तिला येत होतं. तुकाला बघून तिनं तोंड कसनुसं केलं. पुन्हा पैसे मागायला आलेला दिसतोय. गावाकडची कळा इथल्या सोसायटीतल्या लोकांना दाखवायला चवली घेऊन पावली काढायची ह्या लोकांना सवय असते. असा विचार करत सुमा झिंजा सोडून कमरेवर हात ठेवून भिंतीला टेकून उभी राहिली होती. अगं सुमा, दादाला चहा तरी करून दे, सुभाना म्हणाला. दादा आल्याबरोबर चहा करून दिला असता, पण मी तरी काय करणार बाई. दूधवाल्यानं आज दूध बरोबर दिलं नाही. गरम केलं की खराब झालं. खराब दुधाचा चहा कसा करून देणार? दुधाचा मोठा प्रॉब्लेमच आहे हो. असं करा ना गडी, तुम्ही दादा बाहेर हॉटेलात तर चहा पाणी नाश्ता वगैरे घ्या आणि येताना आपल्यासाठी चिकन बिर्याणी घेऊन या, तेवढा चेंज. सुमा डोळं फिरवत सुभानला म्हणाली, दादा चल, घरातलं दूध खराब झालंय, आपण बाहेर चहा पाणी करू, म्हणत सुभान उठला. त्याच्या पाठोपाठ तुका खाली मान घालून उठला. आपली सांधलेली पायतानं पायात घालून सुभान पाठोपाठ पाय ओढीत निघाला. सोसायटीच्या गेट बाहेर पडता पडता वॉचमनला हात केला. सुभानरावानं दादाला हॉटेलात बळबळ राईस प्लेट खाऊ घातली. चहा पाणी केलं आणि सुभान म्हणाला, दादा मी तुला मदत करू शकलो नाही. माझ्या घरखर्चाचं असं झालंय की अंगापेक्षा बोंगा मोठा झाला आहे. कदाचित मी तुला जरूर मदत करीन.
राजा शिकतोय ना, त्याला शिकीव. काहीतरी बोलायचं म्हणून सुभान बोलत होता, तर तुका नुसता हूं हूं करत ऐकत होता. न बोलता बरंच काही समजून घेत होता. अपुऱ्या उत्पन्नात शेती व्यवसायात तुका अडचणीत होता. दरमहा पगार घेऊन ही सुभानराव पेचात होता. तुका परिस्थितीनं गांजला होता. शहरात राहून शहरी वैभवात रमणारा सुभानराव, सुमा आलेला पैसा भपक्यावर उधळत होती, तर नाना झोपडपट्टीतला दादा बनून आपल्याच विश्वात रमत होता. एकाच आईच्या उदरी जन्म घेऊन जगण्याच्या तिघांच्या तीन तरा, हे सगळं डोळ्यात साठवत बालपण आठवत तुकानं राईस प्लेट पोटात ढकलली. सुबांचा निरोप घेतला आणि गावाकडचा रस्ता धरला. पिकं पाण्याला आली होती. ऐन नशीच्या टायमाला डीपी जळला होता. 5-25 शेतकरी मिळून वीज मंडळाच्या साहेबाला भेटून तुका म्हणाला, साहेब डीपी जळलाय, बदलून तरी द्या, नाहीतर भरून द्या, पिकं पाण्याला आल्या ती. सखा तात्या बोलला, वायरमन येईल, डीपी उतरा, ऑइल बदलायला, कॉईल बदलायला, डीपी भरायला घेऊन या, नंबर लागल्यावर दुरुस्त करून देऊ. अगोदरच 10-15 डीपी दुरुस्तला येऊन पडल्यात, नवा बदलून द्यायला डीपी उपलब्ध नाहीत. नाना सोपाना डिगा हेलपाट घालून आंबलं होतं. पिकं पाण्याला आली होती. महिना उलटून गेला तरी डीपी दुरुस्तीला नंबर लागत नव्हता. साहेब जाणून बुजून कानाडोळा करीत होता. 5-25 शेतकऱ्याकडून, म्हणजे ज्यांचं कनेक्शन त्या डीपीवर अवलंबून आहे, अशा शेतकऱ्यांकडून प्रत्येकी 1-1 हजार रुपये गोळा करून दिलं की नंबराला लवकर घेत होती. डीपी दुरुस्तीचा खर्च खरं तर महामंडळाचा, डीपी दुरुस्त करून वेळेवर देण्याची जबाबदारी महामंडळाची, परंतु अडचणीतल्या शेतकऱ्यांचं नरडं कसं दाबायचं हे ह्या भडव्यांना चांगलंच अवगत होतं. ह्यातलाच एखादा शेतकरी हाताला धरून त्याच्या मध्यस्थीनं पुढाकारानं पुढलं सोपस्कार पार पाडलं की 2 दिवसात डीपी दुरुस्त करून द्यायची. सगळं कसं लाव लिजाव टिमकी बजाव काम चालतंय. कुणा कुणाला न कशा कशाला पैसा द्यावा लागतोय शेतकऱ्यांच्या जन्माला जाऊन बघा म्हणजे कळतंय. काम करताना कसं बिंबीच्या देठाला न्याट लागतंय. गरीब भिकारी लोक पोटासाठी रस्त्यावर भीक मागत्या ती. भीक मागणं देशाला कलंक आहे असं म्हणत्या ती. पोटासाठी लाचारनं भीक मागणं वेगळं, सरकारी भिकारी मगरूंना खुलेआम हात पुढं करत्या ती, अपेक्षा व्यक्त करत्यात, त्यातच स्वतःला धन्य मानत्यात. रस्त्यावरचे भिकारी मटक्यावर पैसे लावतात, तर सरकारी भिकारी आपली कमाई बियर बार डान्स बारवर उधळत्यात.
कष्ट कुणाचं, पैसा कुणाचा आणि उधळतंय कोण? सगळं आडवं दांडू, सरकार गांडू. आमचं शेतकऱ्यांचं गाराणं कुणापुढं मांडू, असं शेजारचा पांडू तुकाला म्हणत होता. हजार हजार रुपये वर्गणी काढून दिली, तवा कुठं डिप्पी दुरुस्त झाला. लोड शेडिंगनं दमवायला सुरुवात केली. 24 तासात 5-6 तास लाईट मिळते, त्यात 4-2 वेळा ड्रीप करत्या ती. लाईट कमी जास्त होण्यामुळं मोटारी धडाधड जळत्या आल्या. मोटार रिवाइंडिंग करायला पुन्हा 1000-1200 रुपयाचा फटका. अमन धपक्या बसणाऱ्या दणक्यानं शेतकऱ्यांची मान वर होत नाही. रात म्हणायची नाही, इंधार म्हणायचं नाही, दुखलं खुपलं म्हणायचं नाही. कवा लाईट येईल आणि कवा जाईल हे सांगता येत नाही. शेतकऱ्यांच्या कामाला टाईम टेबल नाही. बेटाईम बेभरोशाच्या आशेवर काम करायचं. आशा निराशेच्या जीव घेण्या खेळात शेतकऱ्याचा बळी जातोय. रोजचं होऊन बसलंय. रोजच वैफल्यानं शेतकरी आत्महत्या करताहेत. शेतकरी कशानं मेला यांच्या चौकशांच्या जंजाळात अडकून टाकायचं. 4-2 आत्महत्या मत्तीला पात्र म्हणायचं. बाकीच्यांना नियमाचा कोलदांडा घालून मत्तीला अपात्र करायचं. आपल्यावर काय येऊ देत नाहीत. अधिकारी वेळ मारून नेत्यात. रोजचं मडं त्याला कोण रड? सरकार सांत्वन करतं, काही कमी पडू देणार नाही. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबाची सर्वस्वी जबाबदारी घेऊ म्हणत जनतेला विसरी पाडतं. पुढारी मंत्री सांत्वन करून झाल्यावर रेस्ट हाऊसवर जाऊन शेतकऱ्यांच्या मरणाचा दुःख भार हलका करण्यासाठी कोंबड्या रिचवीत बसतात. पुढारी मीडियावाल्यांसमोर सुतकी चेहऱ्यानं शेतकऱ्याविषयी चिंता व्यक्त करतात. मीडियावाले 4 दिवस भांडवल करतात. एकूण काय तर सगळी दिखाऊ प्रकारची नाटकं. जनतेच्या डोळ्यात धुळफेक करायची. आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नावर किती संवेदनशील आहोत हे उसना आव आणून दाखवायची चढाओढ लागलेली असते. हे सगळं तुका, पांडा, सोपाना, नामा, डिगू उघड्या डोळ्यांनी बघित होतं, उघड्या कानानं ऐकत होतं. मेलेल्या बैलाला दुसरा बैलच गाडीत ओढत नेऊन टाकून येतात. येताना डोळं गाळत येतात. त्या मुक्या जित्रावाचा अश्रू कुणाला दिसत नाहीत. अगदी तसंच कर्जबाजारीपणाला कंटाळून आपली जीवनयात्रा संपवणाऱ्या शेतकऱ्याला आणि शेतकरी मुठमाती देऊन डोळं गाळत बसतात. हल्ली गाव गन्ना हे असंच चाललंय.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.